आज केलेली चांगली गुंतवणूक आपले भविष्य समृद्ध व सुरक्षित करते. Oranges Growth Finserv L L P Saoner. Investment plans, financial consulting, finance, share market व रिअल इस्टेट कन्सल्टिंगचे सावनेर क्षेत्रातील एकमात्र स्थान. अधिक मदतीकरिता Oranges Growth Finserv L L P Saoner ब्रांचला संपर्क करा.
लाईक, कमेंट, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करा.
आज विधानसभेचे कामकाज सुरू होताच अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मंगळवारपर्यंत सभागृह तहकूब केले. विधान परिषदेचे कामकाज सुरळीत सुरू राहिले. बीडमधील मस्साजोगचे सरपंच हत्या प्रकरणाचे पडसाद महाराष्ट्र विधिमंडळाच्या विधान परिषद सभागृहात उमटल्याचे पाहण्यास मिळालं. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी हा मुद्दा सभागृहात उपस्थित केला. आरोपी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या जवळच्या असल्याचा आरोप अंबादास दानवे यांनी केला. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या आरोपाचे उत्तर दिले. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर तीन आठवड्यांनी राज्य मंत्रिमंडळाचा बहुचर्चित विस्तार रविवारी झाला. फडणवीस मंत्रिमंडळात विविध जाती जमातीचे समीकरण साधताना तिन्ही पक्षांनी ज्येष्ठ नेत्यांना धक्का दिला. छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील, सुधीर मुनगंटीवार यांच्यासह काही ज्येष्ठ मंत्र्यांना घरचा रस्ता दाखविण्यात आला. यामध्ये एकोणचाळीस जणांपैकी अठरा नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात आली. दरम्यान मंत्रिमंडळाचा शपथविधी झाला तरीही खातेवाटप झालेले नाही. त्यामुळे कोणाला कोणते खाते मिळालं याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. नवं सरकार स्थापन झाल्यानंतर हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विरोधक आणि सत्ताधारी कोणत्या विषयावर सभागृह गाजवणार हे पाहणं महत्त्वाचे ठरेल. लाडकी बहीण मंत्रिमंडळात मात्र दोडकी. लाडकी बहीण योजनेनंतर महिला आमदारांना एक तृतीयांश मंत्रिपद मिळेल अशा अपेक्षा महिला आमदारांना होत्या. परंतु फडणवीस सरकारमध्ये केवळ चारच महिलांना मंत्रिपद मिळाले. पंकजा मुंडे, जिंतूरच्या मेघना बोर्डीकर व पुण्यातील माधुरी मिसाळ या तिन्ही भाजपच्या महिला आमदार आहेत. आधीच्या मंत्रिमंडळात मंत्री अदिती तटकरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला पुन्हा संधी दिली आहे. तर शिवसेनेने एकाही महिलेला मंत्रिपद दिलेले नाही. इतर कर्तबगार महिला यामुळे नाराज आहेत व बहिणीकरता भावाचे प्रेम मतांपुरतेच होते का, हा प्रश्न दबक्या आवाजात महिला आमदार विचारत आहेत. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विरोधक आमदारांचे ईव्हीएम हटाव आंदोलन. ईव्हीएम हटवा, देश वाचवा, संविधान वाचवा, ईव्हीएम हटवा, ईव्हीएम सरकार हाय हाय अशा घोषणा देत महाविकास आघाडीच्या आमदारांनी विधिमंडळ अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी सरकारवर हल्ला चढविला. विधानसभा निवडणुकीमध्ये अनपेक्षित निकाल लागल्याची भावना व्यक्त होत आहे. अनेक ठिकाणी घोळ झाला असल्याची चर्चा होत आहे. अशात अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी सोमवारी विरोधकांनी ईव्हीएम विरोधात आंदोलन पुकारले. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यासह नेतृत्वात झालेल्या आंदोलनात नाना पटोले, विजय वडेट्टीवार, जितेंद्र आव्हाड, महेश सावंत, नितीन राऊत, भास्कर जाधव, भाई जगताप, विकास ठाकरे, अमित देशमुख, सतेज पाटील, अनिल चौधरी, अभिजित वंजारी, संजय मेश्राम, सचिन अहिर, सुधाकर अडबाले, संदीप क्षीरसागर, रोहित पाटील, वरुण सरदेसाई आदींची उपस्थिती होती.